शाळांमधील हिंदी भाषेची सक्ती नको, मनसेच्या वतीने शाळांमध्ये राज ठाकरेंच्या आदेशांचे पत्र वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे जिल्ह्यातील धुळे शहरातील सर्वच शाळांमध्ये आज मनसेच्या वतीने मनसे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने हिंदी भाषेला विरोध करण्यात आला असून हिंदी भाषा सक्ती नको असे आशयाचे पत्र, राज ठाकरे यांच्या स्वाक्षरीचे पत्र प्रत्येक शाळेत जाऊन या ठिकाणी मनसेच्या वतीने देण्यात आले. यावेळी राज्य सचिव प्राचीताई कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस अजित राजपूत, संतोष मामा मिस्त्री, जितेंद्र बैसाने, दीपक बच्छाव, शामक दादाभाई, उज्ज्वला दादाभाई, निलेश गुरव, विजया गुरुबा आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
काल महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढला आहे शिक्षण विभागाने आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पहिलीपासूनच हिंदी हा ऐच्छिक विषय करण्याचा घाट घातलेला आहे आणि कुठेतरी आपली माय मराठी राज्यभाषा जी आपली महाराष्ट्राची मराठी भाषा आहे हिला कुठेतरी डावलण्याचा हा प्रयत्न होत असून कुठेतरी मराठीची गळचेपी करण्यासाठी ही सुरुवात आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याने ह्या घटनेचा आणि ह्या GRचा तीव्र शब्दात विरोध केलेला आहे. सन्माननीय राजसाहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपलं मत, स्पष्ट मत याबाबत विशद केलेलं असून आम्हा सर्व मनसे सैनिकांना साहेबांनी आदेश दिलेले आहेत की आपण धुळ्यातील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन आपण माझं जे पत्र आहे, सन्माननीय राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे, ते पत्र त्यांनी मुख्याध्यापकांना द्यायला सांगितलेलं आहे आणि कुठेतरी मुख्याध्यापकांनी यावर विचार करून त्यांनी आपला मत, आपला अभिप्राय शासनाकडे मांडायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदीच्या ह्या ऐच्छिक विषयाला तीव्र शब्दात विरोध आहे. हिंदी आणि कुठली तिसरी भाषा हा पूर्ण भारतात कुठेच नाही आहे, इव्हन गुजरातमध्ये सुद्धा नाही आहे, फक्त महाराष्ट्रात का तो कुठेतरी महाराष्ट्राच्या मनसेला आणि मराठी माणसाला कुठेतरी दाबायचा प्रयत्न हा होत आहे आणि ही बाब मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी खपवून घेणार नाही. जर हा अध्यादेश रद्द नाही झाला तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही रस्त्यावर उतरून याचा तीव्र निषेध करणार. जय हिंद.